नमस्कार, कशा आहात? आज आपण सोयाबीनची भाजी बघणार आहोत. त्यासाठी पाणी उकळत ठेवले. सोयाबीन टाकून थोडंसं ठेवून 2 मिनटासाठी आपण असं पाण्यात ठेवणार आहे. आता गॅस बंद करायचं आणि याच्यावरती थोडा वेळ आपण झाकण ठेवणार तसंच. आपण सोयाबीन ठेवलेले आहेत पाण्यामध्ये भिजत. तर वाटण आपण करून घेऊया. आधी थोडंसं आधी तेल ओतून घ्यायचं. हे 4-5 काजू घेतलेत मी. थोडेसे 1 चमचा मोठा तीळ घेतलेले आहेत. त्याला व्यवस्थित परतून घेऊया आपण. बारीक गॅसवरतीच ठेवा. आज तुम्हाला मी खास माझे टिप्स वापरून मसाला कसं तयार करतात ते वापरून मी तुम्हाला सोयाबीनची भाजी दाखवते. तिळाचा असं व्यवस्थित वास आहे, तडतडपणाचा आवाज येतो, व्यवस्थित ते गरम झालेत आपले. मिक्सरमध्ये काढून घेऊया आपण मिक्सरच्या भांड्यात. पण काजू आणि तीळ भाजून घेतले. परत आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये परत थोडंसं तेल टाकून घ्यायचं. जरा वेळ मोठा ठेवायचा आपण. इथे मी 2 कांदे कापून घेतले. त्याला आपण परतून घेऊया. कांद्याचं पाणी निघेपर्यंत आपण गॅस मोठाच ठेवायचा. कांदा परतवून झाला, त्याच्यामध्ये थोडंसं आलं, तेजपत्ता घेतला एक, नंतर दालचिनी, काली मिरी आणि लवंग असं मी हे पण भाजणीत टाकायचं आपण. 5-6 लसूणचे तुकडे, त्याला थोडंसं परतून घ्यायचं आपण.
तर हे परतत असताना आपण एक टॅमॅटो मी कापून घेतले. मी अर्ध्या टॅमॅटोच्या बिया काढून घेतल्या, कारण आंबटपणा कमी होतो त्याच्याने. त्याला असंच आपण व्यवस्थित परतून घेऊया. आपल्या वाटणासाठी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण इकडे गॅस बंद करायचं. मला थंड होऊन द्यायचं आपण. आता इथे आपले अर्धा तास होऊन झाले. आपलं सोयाबीन मस्तपैकी थंड झालेलं आहे. त्यामध्ये आपण थंड पाणी ओतलं होतं थोडंसं. नाही तर तुम्हाला असं होत असेल तर आधी पाण्यातून काढून चाळणीमध्ये ठेवायचं, पाणी पूर्ण झिरपून द्यायचं, नंतर आपण पाणी तो काढू शकतो. तसंही तुम्ही करू शकता. आपलं सोयाबीनमधलं पाणी काढून झालं. इकडे आपलं वाटणही वाटून झालेलं आहे. बिना पाणी अजिबात न घेता वाटलेलं आहे आपण. इकडे कढई ठेवली, त्याच्यामध्ये 1 चमचा आपण तेल ओतायचं आहे आणि छोटा चमचा म्हणून मी 2 चमचे घेते. थोडंसं गरम होऊन देऊया आपण. आपण 1 चमचा तेल घेतलं आहे, 2 छोटे चमचे आपण तूप घेतले. तुमच्याकडे तूप नसेल तर तेलात केलं तरी चालेल किंवा बटर असेल तरी चालेल, घेतलं तरी चालेल. तर आपण थोडंसं हिंग टाकले, 2 मिरच्या उभ्या कापलेल्या आहेत मी. आता आपलं जे वाटण आहे त्यात आपण याच्यात वाटण टाकून घेतले, पूर्ण टाकून घेते मी. वाटण पूर्ण काढून झाले. त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि एकदम बारीक वाटलेलं आहे बघा, असं बारीक वाटा. आपलं वाटण लवकर शिजायला पाहिजे, कारण कांदा आणि टॅमॅटो पण आहे ना त्याच्यात, त्यामुळे थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहे, म्हणजे आपलं वाटण पटकन शिजेल. तर आपण सुके मसाले टाकतोय, थोडंसं हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा धनिया पावडर, आणि एक मोठा चमचा गरम मसाला. त्याला असं शिजवून घ्यायचं. खाली करपायला नको म्हणून आपण थोडं पाणी ओतून घेणार आहोत. जे आपण पेस्ट केली होती त्याच्यात त्याच भांड्यात आपण पाणी ओतणार आहे. आणि तोच अर्धा कप आपण पाण्यात ओततो आहे. आपला हा मसाला ना पूर्ण व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. आता आपण ह्या मसाल्याला पण पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण परतवून घ्यायचं आपल्याला. सोयाबीनचे कमीत कमी 3-4 तरी प्रकार बघितले असतील, त्यातलाच हा वेगळा. आणि ह्याच्यामध्ये आपण खास मसाला टाकून आपण बनवून आजही करत आहे आपण. आपल्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटले. मग आपण मीठ टाकलं होतं म्हणून आता आपण थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे ना तेवढं पाणी ओतून घ्यायचं. याला उकळ आले, याला पण सोयाबीन टाकून घेऊया आपले. जेवढी ग्रेव्ही तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी होतं आणि हे करूया. त्याला व्यवस्थित आता सोयाबीन टाकून घेतले, त्याला व्यवस्थित उकळ काढून घेऊया एक. आता आपली भाजी तयार झाली खाण्यासाठी. त्याच्यावर थोडंसं आपण मगाशी तूप टाकलेलं होतं, आता पण थोडंसं तुम्ही साईडला वरून कोथिंबीर. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.